काय?
फिटली साडी.
काय होत नाही.
बबी तू असं बसतच जाऊ नको रे.
कोणतं मला नावच येत नाही.
सगळं तिथूनच द्या. आंटीला का पांढरा केशर दिला कलर द्यायचा.
घे गं नाव तू.
घ्या हो ज्योतिताई, नाव घ्या चांगलं जरा लांबलं तुमचं ऐकू द्या, कुठंच ऐकण्यात येत नाही नाव.
काय नाही मी मेरा मावशी घे.
हं. माझं वय नव्हतं पण
हे जाऊ दे, घे, काय होतंय, घ्यायचं असतंय, घे.
काय मला येतच नाही ना, खरंच येत नाही.
नव्हतं म्हण.
ए बाबा दात काढतील माझे. हा, घ्या.
आका घ्या तुम्ही.
घे.
महादेवाच्या पिंडीवर माणिकमती जोडली, लक्ष्मण सोनवण्याच्या जीवासाठी आई बाप घ्यायचं एवढं वाकडं काय तुम्ही ना.
काय द्या
बघा बरं त्यांनी कसं घेतलं आपलं चटकन.
हा घ्यायचं.
काळी कपिली गाय चरत होती वनाला आणि मुंजालवंड्याचं नाव घेते सक्रातीच्या सणाला. आता आज सक्रातच आहे.
वा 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 वा.
मग असा करतच नाही की
हा
येत असताना का म्हणून म्हणालीस?
काय
गाला की बुके मान का बघून.
बघा की. घ्या.
थांब आता, इथं लय सिरियस गोष्ट आहे आता.
ए बाबा नाही, सिरियस नाही हो.
घे ना.
नावच येत नाहीत मला, हे शिकलेच नाही.
घे पण साधं तरी घे ना. का घे मग त्याच्या जीवावर एवढं हे करते तर घे ना मग.
हो.
तुम्ही म्हणा की माझ्या जीवावर आहे मी.
आम्हाला रात्री मला असं झोपून 8 वाजले.
हे किती नटायचे त्याच्या जीवावर वय.
मग काय तर.
हा. चल बाई, स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक करायचा आहे.
बसा की आता पडतला का दमाने बसा.
करायचं आम्हाला बी करायचं आहे.
घे ना घे.
काय घ्यायचं
स्टीलच्या वाटीत चकचक दही, राजकुमारच्या
नाव
ए थांब, ए थांब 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 थांब, ए थांब, हा डबल घ्या.
अंगठ्यावर माझी सही.
काय मी घोटाळा घातला.
स्टीलच्या वाटीत चकचक दही, राजकुमारच्या अंगठ्यावर माझी सही.
कसली आहे?
इंग्लिश मला
इंग्लिश.
नर्सची सही, डॉक्टरची सही.
मग काय तर हो.
मग लय बाया होत्या करायचं आता
तुला कधी घ्यायचं? मला नाव आहे माझं, एकच आहे, एकच नाव आहे, फेमसच करून ठेवलेलं आहे मी.
घे आता. हा, घे.
घे.
होय, एकच आहे का? घे.
आकाशात चमकतात तारे, आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, राहुल पाटील हेच माझे अलंकार खरे.
वा.
छान
सगळं अलंकार घालवले, तुम्हालाच अलंकार म्हणावं लागेल की काय का नाही?
चांगलं, बरोबर चांगलं.
ए आंटी घे.
घे आता, घे बरं तुझ्या.
हा घे माय घे.
घे काहीतरी आपलं
तिला तिला येते जोडा उरपाटे तिरपाटे सव्वाशे मधल्या मध्ये तिला येते.
ऋतुजाला.
ती सारखी हेडे करते
माझं ऐकल्यावर तर म्हणता ना अगं मग एवढं नको अपमान करू.
मग शिकाय यावं लागतंय तुझ्याकडूनच काय की आम्हाला तर नावच येत नाही तर. घे.
साधे घेते. चंद्राला इंग्लिश मध्ये म्हणतात मून, चंद्राला इंग्लिश मध्ये म्हणतात मून. संगा शेठचं नाव घेते, सोनवण्याची सून.
चालेल.
पाना बाजारातून आणलीस काय?
1 रुपयाला एक पान आहे.
1 रुपयाला दिलंय?
इथं आपल्या गावात बाजार तर भरलाच नव्हता.
दत्ता मामा दत्ता मामा
बाबाच्या
एकला एक आहे.
एवढं मोठं
बाबा याच्यात दत्ता मामा गोड आहे 70 रुपये बाबडच्या.
पाणी तर सगळं घालवलं.
पिढ्या दाता घासायला लागल्या.
चल बाय, हळदी कुंकू लावायचंय.
अर्धा किलो
चल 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 इकडे
चल नाव घ्यायचं, चल
बाबडच्या तुम्ही तुला नाही
बघ कुठे चल
चल नाव घ्यायचं आपलं.
एखाद म्हणलं
चल, तुला क्लेचर देते, चल लवकर.
आमचे व्हिडिओ काढा. आम्ही साड्या काटा पटाच्या घातल्या असत्या किंवा
बाबरच्या इथूनच.
आता आम्हाला काय माहिती.
आमच्या असे व्हिडिओ काढायला काय माहिती काय करून यायला लागला.
हो, मी बी घातलंय असते की. म्हणले हळदी कुकाला चला, तर मला वाटलं बघ आपलं.
मग माझं काय असतं तुम्हाला माहित नाही का?
म्हणजे आम्ही VIP साड्या घालून नसत का फेसबुक वर
हो ना,
मी एवढी नटले त्याच्यावर ओळखून घ्यायचं होतं ना तुम्ही.
झळकालात?
कशाला मी लक्ष देते या लांबून, मला एवढं बराबर दिसत नाही ग पूजा, त्यात मला लावावं लागते लांबून, मला काही दिसत
होय की मग काय तर आम्ही अशा साड्या घेऊन आपल्या फेसबुक वर टाकताव का? होय,
मी हाक मारली तर ओळखू आली की.
माणसाचं अंग झाकलं ही लय महत्वाची गोष्ट आहे.
आणि ते तुझ्या आवाजानं ओळखीलं मी.
साडी तुमची किती लाखाची घातली ह्याला कमत नाही.
अंग झाकलं बसेल.
तुमची बायको नटली म्हणून आमच्याकडे येऊ नका इकडे. मग म्हणजे
ते काय नटली तसं.
ती काय नवी साडी आहे का?
नवीन आहे तर काय काटा पत्राच नाही का, पण नवीन आहे.
जुनी आहे ती.
चल बाब्या.
नाही येत.
काय नाही
नाही येत रे बाबा, फक्त सटवा नाव येत.
ते आम्हाला माहितीच नव्हतं आमच्या भावाचं नाव.
तू माहिती नव्हतं म्हणून तुम्हाला सांगायला मी.
होय ना, राणा सोबत राहून तर माहिती झाली.
हा, नावानं हाकच मारले नाही की, नावानं हाक मारली असते तर म्हणले असते की हाय म्हणून.
आधी तर कुठं माहिती
नेमकं आता काय पाहिजे ते तुम्हाला?
काय पाहिजे आता? माय काय पाजायचंय?
दारू आज.
दारू भावाला आणायला सांगावी लागेल आता. आम्ही भाऊ जाय तर चहा पाजायला.
हा, आम्ही दोघंच पिऊ आज, बहीण भावंड.
तुला मी नाव शिकवतो. धनेगावची घाण हटवा, धनेगावची घाण हटवा, माझा नवरा हाय सटवा.
रे बाबा,
बाबाचं बघा,
हो बाबाचं बघा काय केळ
नाव घे चल.
ए नाही येत रे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो, मी बी नव्हतं बाई गेलं बाई, मी उशील ग.
म्हणूनच म्हणला चला घ्या ना.
तंबाखू खाल्लो खाल्लो मात्र माणसाने.
बसत नाही तर वळवळी आहे. सुपारी फडकी द्या ना थोडी.
आणि ते असं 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 ती इकडे मम्मी
गेलो का नाव?
नाही येत बाबा.
दिसू बरे.
आपलं चार लोक बघायची तर
नाही बघायचे असेच म्हणायचे नाही म्हणले येत.
ती ही कुठे आहे ग?
नाही म्हणायचं बघायचं
कपड्यात फुकरे ना फड.
का नाही बाबा, येत नाही मला नाव.
गे लवकर. आता काय करा ह्याच्याकडं
खेळा बहीण भावंड भांडण.
बघ आता नाव कशी किती बघ आता.
ओके, नाही येत आहे बाबा मला. पिऊ दे चहा,
उद्या त्यांना चहा.
चहा पिऊ दे आधी मला.
बघ काहीतरी म्हण की नका टाटाच्या नावानं.
नाही येत सटवाच्या नावानं. सटवा उसवायला
त्या इकडं तुम्ही आज दुपारून घरी आला
नाही बाबा, बाजारासाठी
बाजारात.
आम्ही ती घेतली जागा त्या आम्हाला त्याच्याने पैसे लागायचे.